नमस्कार. सातारा ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर करण्यात आलेल्या आरोपानंतर शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांच्यावर हक्कभंग दाखल झाला आहे. दुसरीकडे संजय राऊत यांनी पीडित महिला आणि सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घराण्याशी संबंधित असल्याचं म्हटलं होतं. यामुळे नवा वाद निर्माण झाला आहे. सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या वंशजांनी खासदार संजय राऊत यांच्यावर गुन्हा दाखल करून कारवाई करण्याची मागणी निवेदनाद्वारे कराड तळबीड पोलीस ठाण्यात केली आहे. तळबीड येथील हंबीरराव मोहिते यांच्या समाधीसमोर खासदार संजय राऊत आणि एका युट्यूब चॅनल विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. तसेच त्यांच्या विरोधात 10 कोटींचा मानहानीचा दावा दाखल करणार असल्याचं हंबीरराव मोहितेंच्या वंशजांनी म्हटले आहे. सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचे वंशज राजेंद्र मोहिते यांनी यासंबंधी माहिती दिली. ते म्हणाले की ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर ज्या महिलेने आरोप केले त्या महिलेला तळबीड किंवा सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घराण्याशी कुठलाही संबंध नाही. परंतु एक युट्यूब चॅनल आणि खासदार संजय राऊत यांनी कुठली माहिती न घेता या प्रकरणाशी सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचे नाव जोडले. यामुळे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची बदनामी झाली. त्यामुळे आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. जसे सरसेनापतींच्या वंशजांचे मन दुखावले तसेच महाराष्ट्राची जनतेचे देखील मन दुखावले आहे. याबद्दल त्यांनी महाराष्ट्राची जाहीर माफी मागावी. त्यांच्यावर आम्ही 10 कोटींचा मानहानीचा दावा ठोकणार आहोत, असं राजेंद्र मोहिते यांनी म्हटले आहे. भाजप मंत्री देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत लाडके जयकुमार गोरे यांच्याबाबत हे समोर येतंय. एका कुटुंबातील स्त्रीचा या मंत्र्यांनी छळ आणि विनयभंग केल्याने समोर आले. या महिला पुढच्या काही दिवसात विधानभवनासमोर उपोषणाला बसणार आहे. संजय राठोड तुमच्या मंत्रिमंडळात आहे. आता हे पात्र नवीन निर्माण झाले आहे. फडणवीसांनी त्यांच्या मंत्रिमंडळाची झाडाझडती घेतली पाहिजे. कुणाचं नक्की काय आहे हे समोर आलं पाहिजे. जयकुमार गोरे यांच्याबाबत जी माहिती समोर आली ती महाराष्ट्राला काळीमा फासणारी आहे, असं संजय राऊत म्हणाले होते.